संपतराव पाटील 12 एकर जमिनीचा मालक. संपतराव पाटील 12 एकर जमिनीचा मालक. ह्या संपतरावाला आईबापाने शाळा शिकवली. खेडेगाव ग्रामीण भाग होत आणि या ग्रामीण भागात शाळा नव्हती. आईबापाने ठरवलं संपतरावाच्या, काय बी करायचं, शहरात पाठवायचं मुलाला आणि शाळा शिकवायची, मुलाला शान करायचं. गावात एक शिकलेला शाना झाला तर गाव बी शान होतंय. गावात एक शिकलेला शाना झाला, गाव बी शान होतंय. गावात एखादा कलाकार चांगला असेल, गावाचं नाव होतंय. गावात सुंदर एखादं मंदिर असेल, गावाचं नाव येतंय. गावात कुठली तरी मोठी शासकीय गोष्ट आहे, गावाचं नाव होतंय. गावात कोण चांगला आहे, गावाचं नाव. गावात कोण वाईट आहे, गावाचं नाव. अशा पद्धतीनं संपतराव पाटील शाळा शिकून शाना, खूप प्रामाणिक, खूप चांगला, खूप सरळ असा ग माणूस होता संपतराव पाटील. गावची लोक म्हणालीत, शिकलेला म्हटल्यावर कुणाला काय कळत, गावातले अडाणी लोक, काय पत्र लिवाय झालं संपताकडे जायचं, कुणाचं रान नावावर करायचं आहे संपताकडे जायचं, कुणाचं घर नावावर करायचं आहे पाटलाकडे जायचं, कुणाच्या घरात भांडण आहे पाटलाकडे जायचं, भावा बहिणीचं भावा भावांचं वाटून द्यायचं आहे पाटलाकडे जायचं. आता एवढं पोर लहान हो गावात, हे MA B.Ed झालेले, आणि अशा पोराकडे गाव सगळं जायला लागले. कारण शाळा ज्ञान पवित्र आहे. मोठा आणि बारका त्याच्यात काय फरक नसतो. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो मोठा ठरलंच जात आहे. मग सगळे असे लोक जायची. बोलता बोलता गावकरी एक दिवस म्हणाले, अरे सगळे असे जाता त्या पाटलाकडे, संपतरावाकडे, आणि संपतरावाला गावाची खुर्चीच दिली तर आणि त्या खुर्चीत त्याला बसवला तर लई शोभून दिसेल बघ. संपतराव गावाचा मालक होईल, संपतराव गावासंग सरळ राहील. अशा या संपतरावाला गावचा गाव कामदार पाटील करायचं. बायानो गावकऱ्यांनी ठरवलं, ये यल्ला रे यल्ला रे यल्ला रे येलूबाई, गावकरी गे बोलत जाग्याला बाई, हे गावकरी गे बोलत जाग्याला बाई. आणि जिल्ह्या तालुक्याला गेल्या सया मग बा, आग वरूनच आदेश आला मग बाई. आणि संपतराव ग पाटील बाई, आणि पाटील गावचा पुढारी ग बाई, आणि पाटील गावचा पुढारी ग बाई, आणि आनंद झालाय गावात बाई. संपतराव पाटलाला गावचा पुढारी केला. संपतराव पाटलाला गावचा पुढारी केला बायानो. गाव कसं ग सोन्यासारं सजले. काय गावात नव्हतं बघ, रस्ता नव्हता, महामंडळाची एसटी येऊ लागली, रस्ता दुष्काळी केला. पाणी नव्हतं गावात, जाकवेल बांधले, हिरी काढल्या, बोरी मारल्या, पाणी लागले, गावाला पाणी मिळायला लागले. गावात शाळा नव्हती, गावा अडाणी होते, पाटलां शाळा गावात बांधली, पोरं गावातली शाणी झाली. चांगली कामं करायला लागला पाटील. चांगलं काम करायला लागल्यावर चांगलं नाव निघतंय माणसाचं. जर काय काय पंचायत काय काय गावात नाही काहीतरी कारण घेऊन गेले म्हणजे अडचणी असतातच रस्त्याच्या, गटारीच्या, कशाच्या तरी. तर काय काय गावातलं पंच म्हणते आता आम्ही कुणाचं म्हणून वाकडं व्हाव, हे पंच आम्ही निवडून आणलेली माणसं, अशी उत्तर त्यांच्याकडे मिळतात. असं असू नये. ज्यानं खांद्यावर तलवार घेतली, ज्यानं खांद्यावर बंदूक घेतली, मला नाही बंदूक चालवता येत म्हटलं तर ते कशाचा कोण, त्याचा उपयोग नाही. ज्यानं काहीतरी घ्यायचं त्यानं ते पूर्ण केलं पाहिजे. म्हटले ना, ज्यानं विठ्ठल माता घ्यावी त्याने पत सांभाळावी, पत सांभाळावी सांभाळावी. त्याने विठ्ठल माता घ्यावी त्याने पत सांभाळावी, पत सांभाळावी सांभाळावी. प्रत्येकानं कोणचंही काम असू दे, हातात घेतलं ते चोखपणे बजावावं, नाहीतर मग काय उपयोग. आम्ही देवाची माणसं आहे, म्हातारा माणूस बी आमच्या पायावर मस्तक टेकतय, नमस्कार घेते संत म्हणून. आम्ही जर चुकीचं वागायला लागलो तर आम्ही कशाचं संत, कशाचं जोगत, कशाची देव माणसं. म्हणजे प्रत्येकात प्रत्येक शेतकरी तसंच, शेतकऱ्याचा आहे, नोकरदाराचा आहे, कुदीला जाणाऱ्याचा आहे. म्हणजे आपल्या पद्धतीनं आपण जगावं वागावं, म्हणजे तो माणूस झालं बाबा. पण काय दोष काय या पंचांचा, आम्ही माप म्हणताव, पंचांचा दोष नाही, खुर्चीच तशी आहे ती घांडरी. <laughs> त्या खुर्चीत गेले म्हटलं की माणूस बदललाच बघ. भ्रष्टाचारीच खुर्ची आहे का ती. किती बी चांगला आणि सरळ माणूस असून दे, त्याला सैतान बनवते या.
पाटील गावचा पाटील गावात पुढारी झाला, खुर्ची मानाची पाटलाला मिळाली. हे बायानो, काही दिवस गेले, काही वर्ष निघून गेली. त्या साईडला मला इकडं असं पूर्ण होत. पाटील गावात सगळी कामं व्यवस्थित करू लागला आणि बायानू गावच्या लोकांचा विश्वास पडला पाटलावर. देवच मानायला लागलीत. सवासे दारात रांगोळी काढायला लागल्या, हुंबरा पुजायला लागल्या, भजन कीर्तन देवाच्या देवळात असं पाटलाच्या घरात व्हायला लागले. पाटील म्हणजे काय, प्रत्येकाचा गे लाले लाल. पाटील म्हणजे प्रत्येकाचा आवडता झाला. पर काही दिवस गेले, कुणाचा न्याय सोडवाय, कुणाचं काय कराय, कुणाचं काय कराय, त्यानं कोंबडी कापायची, यानं बकरं कापायचं, ह्याच्या संग खाया गावतं, ह्याच्या संग 40 जण झालेत, खाऊन खाऊन सुटलत, रगात अंगात झालं भरपूर, बंबालच्या बंबालत बांबालत. पाटील गावात अन्याय करायला लागला हो, अत्याचार करायला लागला, हिंसाचार करायला लागला, भ्रष्टाचार करायला लागला. काही देखण्या बाया बघितले की पाटलाची नेत ग फिरायची. आभासला पाटील असतीच बाई तसं करत आहे. पाटलाची नेत फिरायची, पाटील काय वाटल ते करायचा, खरं त्या बाईला मिळवायचा. मग सगळ्या बाया काय हजारात कुठंतरी एखाद्या बाईवर नाही तो प्रसंग येऊन पडलाय तिच्या दुर्दैवानं नशिबानं. पण चांगल्या बायासने जर पाटील हात लावायला लागला तर ती जगल काय? नवऱ्याला तोंड दाखवायचं म्हणायच्या, बाईची आबरू घेतली की नवऱ्याला तोंड कसं दाखवायचं? पतिव्रता बाया भाई थोडी मारायच्या, गळ्याला गळफास लावून मारायच्या, वीस खायच्या. आज कुणाची लेक मेली, उद्या कुणाची बायको मेली, परवा कुणाची भन मेली. गावात आबासला धुंबडा चालू झाला. बघ, कुणाला कळच नाही कुठनं व्हायला लागले आणि गावात काय कुठनं आग शिरली आहे, कुणाला कळना. कोण शाना जाणकर हे जाणून घेना पाटलाला. पाटील सगळे झाकून करायला लागला. समोर गावाला दिसायला लागलाय देव. खरं आज पाटील असा वाईट वागालाय. बायानू 12 एकर जमीन होती पाटलाची, आता 500 एकराला ऊस लागलाय. हे कसं काय कुठनं आलं रान ते? कोणतरी ह्याच्याकडे रान नावावर करून घ्या गेलं, सही घ्यायचा काय कळतंय? अंगठा दाबित दाबला बघ, हे नावावर करून घेतलंच. असा भ्रष्टाचार. 5 एकराला ऊस झालाय पाटलाचा आणि आता पाटील घे तुफान सावकर झाला. काय करावं आता? असल्या सावकराचं कोण नाव घेणार ह्यो करीत असेल म्हणून. तिकडे रूप त्याचं सस्याचं नाही, आता अस्वलाची जात. हा पाटील, या पाटलाने गाव सारं बिघडलं. अहो माणसापाशी न्याय नसेल, माणसाला काय खरं खोटं माहित नसतंय, चुकीचं माणूस बोलतंय की कुणाकडे बी चूक दाखवतोय, बोट दाखवतोय. अहो सरकार सुद्धा वकिलाकडे पैसे दाबले. गरीबाचं खरं असलं तरी मोठ्याचं खरं व्हायला.
पण ते तिथं होईल. देवाच्या घरात न्याय बराबर हाय, हाय का नाही? नियत चांगला न्याय देती. निसर्गाचा नियम कधी पासा उलटा पडत नाही. भगवंताची करणी निराळी हाय, तो बरोबर शिक्षा देतो माणसाला. आमच्या तुमच्या हातात जर काहीतरी असतं तर लय आणि नाचता उघडं नागडा आम्ही. हा, आमच्या हातात नाही तर एवढी नाचताव. बरोबर आहे नव्ह का? मी मोठा तू मोठा म्हणताव का नाही? मी 50 एकराचा, तो 100 एकराचा, याचा बंगला मोठा, ह्याचा छोटा, छोटा मोठा काय कोण नसतं. शेवटी सगळं माणूसच असतं, पण माणसाला कळायला लागतं. काय सांगावं बायानो, लई श्रीमंती झाली म्हणजे मोठा का नाही ग बायानो. ज्याच्या संसारात स्वास्थ्य नावाची चीज आहे त्याचा संसार मोठा. नवरा बायको दोघं एकामेकाला प्रेम करतात, मुलं बाळ गुन्ह्या गोविंदानं नांदतात, चांगली असतात, धडा धडा कुठं खुट्ट्याला मार शिंग बिंग काय करत नाहीत, जनावर सुद्धा शांत असतात. ज्याच्या संसारात स्वास्थ्य नावाची चीज आहे त्याच्या घरात लक्ष्मी नांदाली या, त्याचा संसार गे मोठा आणि सुखाचा. निवळच गाडी बंगला पैसा इस्टेट झाली म्हणजे मोठा नव. मोठं मन बी पाहिजे. एक कोट्यावधीचा इस्टेटदार आहे तर भिकाऱ्याला 1 रुपये भीक बी वाढत नाही. तो काय कामाचा ग? कुणी म्हणावा त्याला सावकार? असलं लय जण आहेत. काय करावं बाई, गरीबच काहीतरी करत. आता देवाधामाचं देवाच्या दारात गरीबच उभा राहतोय नो. एखादा सावकार येतो का? तो गर्वानं भरलाय, पण त्याला ठाऊक नाही गर्वाचं घर खाली आहे. संपतराव पाटलाची चूक गावाला कळाय नाही, तर यलामा देवीला कळाली. यलामा देवी म्हणते या रेणुका पतिव्रता, 3.5 शक्तिपीठात शक्तिपीठ. रेणुका माऊली म्हणते या माझ्या पतिव्रतावाने अन्याय व्हायलाय, मी कसे ग बसू, मी बी एक पतिव्रता आहे. जातो नि पाटलाचा करतो बरोबर, पाटलाचा करतो बरोबर, पाटलाच्या गावाला जातो, नर्तकीचं रूप धरतो आणि पाटलावर कोसाळतो. हे तनले तंदले ना नो तंदले ना, पाटलाच्या वाड्याला गेली या ना. हे पाटलाच्या वाड्याला गेली गे ना, नावाची रेणुका तंदले ना. आणि गाव सार मागून पाटलाच्या ना वाड्याला आली गे तंदले ना. आज तालुक्यात जायचं म्हणाल तुम्ही पाटील.
अखल्ले जोगवा.
आपल्या गावात कोण आज पाखरू आले? पाटील तिथनच माग घराकडे वाट बघित बसलायस. दारोदारात भिक्षा मागतील माझ्या घराला कधी येते.
कोण आहे का घरात?
आलीच वाटतंय बाई.
या या.
इथं दारातच उभी राहणार आहे मी.
हे असलं काय घरा एवढं बदवालोय प्रेमान घरात या काय घर कुणाची जोगती ना?
घरात कुणाच्या येत नाही मी. देवाची जोगती नाही मी. देवाची.
आत्ता या जोगतीने तर कसं करू? म्हणजे तू जोगती ना
होय, जोगव्यासाठी आलोय.
साधरे आहेस की जोगव्याला आधी तू जोगती ना
होय, जोगव्यासाठी आलोय.
साधरे आहेस की जोगव्याला आधी एवढी देखणी बाई तू भीक मागून खातेस, काय धाड मारली तुला वगैरे राहून काय?
माझा नियम धर्म आहे तो.
शो नियम धर्म आहे आणि घरात बदललं की घरात यायचं नाही, तो नियम धर्म कुठला?
घरात मी कुणाच्या बी जायत नाही तशी.
जरा आवडलीस मला, चांगली वाटलीस म्हणून घरात बदवालोय. लगेच काय फुगायचं एवढं? लगेच कसे ताटतीस ग?
आता कुठल्या बायका आवडत नाही, सगळ्या बायका तुम्हाला आवडतात. आता गावात एक शिल्लक कुठली ठेवायला.
असं आहे व्हय. बर बर बर, आत्ता कळालं तुझं काय आहे ते. सोड, समाजलं सोड, तुझं तुझं करतच बराबर. काय काय ग नाव तुझं?
रेणुका.
वा वा, किती सुंदर नाव आहे ग तुझं. मला गावचा गाव कामदार पोलीस पाटील म्हणते आत. रेणुका, तुला सुखात ठेवतो, तुला बंगला बांधून देतो, तुझ्या नावावर सोनं नाणं पैसा अडका धन दौलत करतो.
हा,
या पाटलाला काय कमी नाही, 500 एकराला ऊस आहे.
सगळ्या गावात वर वाढूनच की सगळं नावावर.
दातावर मारीन बघ की तर. हा बोलून घेतो म्हणजे काय बी बोलायचं.
तीच किती कष्टात कुठं आहे
दातावर मारल्यावर तुला कळणार, मारतोच बघ.
पाटील. अंगाला हात लावून बघा.
चांगलं बनवायचं, पाटील म्हणायचं, मला बरं वाटतंय.
म्हणतो म्हणतो आता चांगलं.
पाटील दादा म्हणायचं. रेणुका, तुला शालू कसला घेऊ ग?
हा,
तुला कसला शोभल?
काय काय नको मला शाले वगैरे.
तुला गळ्यात काय आणू ग?
पाटील,
एवढं एवढं सोनं करण्यापेक्षा एवढा घंटा सोन्याचा करू आता तुझ्या गळ्यात. तू आधीच की कळावं, निंग देवा निंग देवा वाजावं गळ्यात चलताना.
ते तुमच्याच गळ्यात बांधूया.
मला कुठं काय सोन्याची हौस आहे?
मला बी हाऊस नाहीच.
बाई माणसाला सोनं आवडतंय
त्या बाई बाकीच्या बाई माणसात आणि माझ्यात लई फरक आहे.
म्हणून बरोबर एवढा घट का गळ्यात घातलीस?
त्या गावातल्या बायासारखं बाई मला समजशीला. हे पाणी लई वेगळं आहे, तुम्हाला नाही समजायचं
हा रेणुका, म्हणजे तू येणार नाहीस, या पाटलाचं काय ऐकणार नाहीस.
अजिबात अजिबात.
तुझ्या अंगात लई गुरुमी आहे, तुला लई घमेंड आहे.
होय, हाय हाय.
तुझी घमेंड कशी बघ निसटतो. हाता अंगाला लावदा, हाता अंगाला लावदा, गाव कामदार रे पाटलाने, भाई पापा गे करमाने, बाई रेणुकाच्या अंगाला. बाई सत्वाची रेणुका झाडून तडाखा ग दिलाया. बाई मारती पाटलाला, हे बाई अपमान करती. पाटलाचा अपमान केला, झाडून तडाखा पाटलावर दिला, पाटलाचा अपमान केला. रेणुकान परडी घेतली गेली रामा देसाईच्या मळ्यात. रामा देसाई तिचा आवडीचा आवडता भक्त आहे. गावाचा मागून यायची तर रामा देसाईच्या मळ्यातच जाऊन जेवायची, हिरीचं पाणी प्यायची. तिथं रामा देसाई आला आणि म्हणाला, काय रेणुका जेवालीस? हो होय. मग ताज कडेला ठेवतीस आणि शिळ का खातीस? त्यावेळी रेणुका म्हणाली, ज्या भक्तां मला आवडीन वाढलंय, ज्या भक्तां मला प्रेमान दिलंय, शिळ नव्हे आंबलेला असू दे, मी खाणार आणि मग ताजं बघणार. काय आवडतं बघितलं रेणुकाला? जैसा भाव तैसा देव. रामादेसाच्या मळ्यात बसली या रेणुका. एवढ्यात पाटील चार आपले हातचे बच्चे घेऊन तिथं आला. तिथं आला बघ रेणुका बसली ती. पहिलाच घास तोंडात घातला, पिसाळलेला वाघ कसा हरणीवर झडप घालतोय असे पाटलान रेणुकावर झडप घातली. करू नको थट्टा लावीन बट्टा तुझ्या सात जन्माला, करू नको थट्टा लागल बट्टा तुझ्या सात जन्माला. नावाची रेणुका म्हणतात मदा, नावाची रेणुका म्हणतात मदा, कसर कळना पापी माणसा तुला, करू नको थट्टा लावीन बट्टा तुझ्या सात जन्माला, करू नको थट्टा लावीन बट्टा तुझ्या सात जन्माला.
उधे उधे.
ह्या मंत्रा उध उध यात वेगळी ताकद आहे हो. मनापासून जपावा लागतो बरं का, मनापासून हा मंत्र जपावा लागतो. उध उध रेणुका म्हटली, गेलं पाटलाच पुरुषपण, पाटील जमिनी लाग लोळता. कसं सत्व आहे बघा देवाचं. पण अशी या जोगत्या विषयात सुद्धा ताकद आहे. मग त्या देवात का असू नये? उद उद म्हणाली आणि त्या उद उद म्हटल्यावर या पाटलाच गेलं पुरुषपण, पाटलाचं पुरुषपण गेले. आणि मग काय बायानो, पाटलाचं पुरुषपण गेलं आणि पाटील धरणीला लोळाय लागला. पाटील धरणीला लोळाय लागला.
पाटील धरणीला लोळायला लागला. रेणुका तिथनं उठली. काय म्हणते बघा जगदंबा, याच्या संसाराचं वाटोळ सोळा जवळ लुगडं नेसेल नको. रेणुका म्हणते या जेव्हा त्याच्या अंगाला 16 हात लुगडे लावीन तेव्हा या झाडाची बसलेली वर उठत नाही तर उठणार नाही. उद आई उद उद. शाप घातला देवी, देवीन शाप घातला. मग आता पुढे पाटलाचं काय घडणार आहे, कसा जोगता होणार आहे, आपण ऐकूया गाणं. पाटलाचं एक पोरग होत. देव म्हणाला आधी या पोरग्याची वाट लावावी, त्याशिवाय पाटलाला धड कळायचं नाहीत. शाळेत लई हुशार होत. आईन भंडारा टाकला ग जगदंबान. पोरग्याचं डोकंच आऊट झाले, डोकंच फिरल्यावाने करायला लागले. सगळी म्हणत होते पोरगा आता पास होणार दहावीला चांगल्या मार्कान. भोपळा पोरग नापास झाले, बाबाच यास झाले, अंगात कळा मारत्यात. दोस्त उठून त्याला घेऊन जात्यात आणि दारूच्या गुतकीवर नेऊन दारू पाजत्यात. जरा त्या घुंगीत पडून ते अंगात कळा मारत्यात म्हणून. ए दादानू, अहो भक्तानू, ज्याच्या घरात दारू गेली त्याच्या आयुष्याचं मातीर झाले. काय सांगतोय तानाजी मामा मनसीला, ते अवदस आहे, लक्ष्मी घरात राहत नाही. कोट्यावधीचा जर इस्टेटदार असेल त्याला सुद्धा भिकारी करते बरं काही दारू. दारू चांगली नव्ह, फारच वाईट. भिकू गमे 125 रुपये आभारी आहोत, आशीर्वाद असो देवीचा. आणि मग काय, पाटील दारूच्या व्यसनाला लागला. ज्याचे ज्याचे रान त्यानं घेतलं तर बघ बळकावून त्याने त्याने दारू पाजून आपलं आपलं आपल्याकडे करून घेतलं. आता गावात थोडी थोडी पोरं शिकलेली होतीत की. पाटलाला केला ग उघडा, सगळं रान घेतलं लोकांनी. पाटलाला उघडा केला, रान सगळं घेतलं. दारूच्या व्यसनानं पाटील आता घर सुद्धा इकले, रान इकले. आणि पाटील आता काय करायचं त्याला कळे ना. आता घर शेतावर पैसे काढल्यात, घरावर पैसे काढल्यात, आता काय करावं पाटलाने? असं बायानु या पाटलाच झाले, काय सांगावं. आता या पाटलाला इसका दाखवायला रेणुका नदी पोराला घरातनं बाहेर काढलं. बापा लेकाच भांडाने हे बाई शाळेत नापास, बाई पोरग झाले या, बाप लेकाचा कजागा बाई कजागे दागदा.
पुढं बाप लेकाचा कजिया लागला बायानो. आणि रात्रीच्या 12ला अंगावरचे कापड काढले, हातातलं अंगठ्या घड्याळ चैना गळ्यातली काढून घेऊन पोराला उघडच घरात बाहेर ढक्कल. आई आडवी आलती, बुचड्याला धरली, एका खोलीत ढक्कली, बाहेर कडी लावली. पोरग गेलं, गावाच्या बाहेर गेले आणि रेणुकांतेच्या हातात एक कादंबरी दिली. कादंबरी विषय असा आहे, आई मायेची बाप दर्याचा, भंचोळी काकणाची बायको जगाची मित्र जिवाळ्याचा, कोण जागल तो जगेल, कोण झोपल तो मरेल. असा यो कादंबरीचा विषय रेणुकाने मुलाच्या हातात दिला. एका वनाच्या वाटेला गेला. दुसऱ्या दिवशी आई उठली, पाटलांदार उघडले, पाटील बाहेर गेला आणि आईनं काय केलं बघा, तानभुकाचं लाडू केलं, सोन्याच्या 5 मोहरा तिने पुरून ठेवल्या त्या ह्या दाल्ल्याच्या अशा वागण्यामुळे भिवून त्या एका लाडूत 5 बल घाटल्या मोहरा आणि एका दोस्ताकडनं डोंगरात जिकडे गेलता तिकडे पोच केल्या. आईची माया जगाच्या वेगळी, त्याला कळालं आई मायेची बाप दर्याचा. एखाद्या बाईचा नवरा जर मेला, पोरांचं पालन पोषण आई करते बरं का. खरं एखाद्या मुलांची आई जर मेली तर गडी मात्र पालन पोषण करीत दुसरी बायको करून घेतोय संसारात. एका पक्षावरून सुद्धा छोटीशी गोष्ट आहे. वनवा लागला होता डोंगरात आणि पक्षाला मुलं झालते पिलं. तो यायचा आणि म्हणायचा, अगं आम्ही दोघं चांगलं असल्यावर आणि पोरं होतील, चल तिथली पिटून मरतेस काय यात. तर त्या मुलांच्यासाठी ती नाही गेली. तो पक्षी तिथं नाही गेला, पण बायानो ती रडत होता, आपल्या लेकरांना कुशीत घेऊन बसलेलं होतं आणि मर तिकडे म्हणाले ते गेलं की तिचा नवरा नर गेला आणि मादी राहिली. जवळ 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 वनवा आला तर असा वळवाचा पाऊस आला तर सारा डोंगर वनवा इजून गेला. मग नंतर तो नर आला आणि म्हणाला, बरं झालं वाचलीस यातनं, आता म्हणाली तुला बायको नाही आणि मला नवरा नाही, गेट निघायचं इथनं. म्हणजे त्या दोघांचं एकमेकाशी नातर उरलं नाही, राहिलं नाही. आता तुझ्यासाठी आम्ही मरूनच गेलो असं समज म्हणाली. पक्ष्यांची भाषा आम्हाला कळत नाहीत कच. मग असंच काहीतरी बाप दर्याचा, बाबाचं मन दर्या एवढं मोठं, आई मायेची बाप दर्याचा, भोन चुडी काकणाची, असं का म्हटलंय हो? परदेशी भाऊ गेला बहिणीच्या गावाला, जातो बहिणाच्या गावाला, बाई बहीण गे बोलती, बहिणाच्या गावाला गेला. बहीण पोरांची लग्न होती, थाटामाटात होते. भावाला जुमानला नाही. आईन दिलेल्या सोन्याच्या 5 मोरा होत्या. भावान बहिणीला पर्जंट दिलं मुलासने आणि भाऊ निघून गेला. बायकोच्या गावाला गेला. लहानपणीच लगीन केलं. त्या बायकोच्या गावाला गेला. हेच डोसकं घरादाराचं फिरले, कुठं सगळ्या घराची वाट लागली, आता न्यायला येत नाही म्हणाली. आणि चंपावती तिची नावाची बायको होती. तिनं शाळेत एक वर्गमित्र होता, त्याच्याशी आपला नवरा म्हणून संसार मांडला. बायको नवऱ्यानं राखली तर बायको नवऱ्याची, तर बायको कादंबरी म्हटलंय तसंच. मित्र जिवाळ्याचा काही वेळेला रक्ताच्या नात्यापेक्षा जोडलेली नाती श्रेष्ठ असतात. गेला का बाई, गेला दोस्ताच्या गावाला. दोस्ताने हाताला धरला, घराकडे नेला, चोळूमळून पाणी घातलं दोस्तान दोस्ताला. पाची भगवानचं जेवण केले. जेवणाला आता जायचं नाही म्हणाला, इथंच राहायचं. जेवता जेवता विचार निघाला. अशा पद्धतीने डोंगराचा विषय घडला. रेणुका प्रसन्न झाली, पावली आणि म्हणाली, बाळा रे, जागल तर जगल, झोपल तो मरल, तुझा शेवटचा प्रश्न उरलाय. एका राजाच्या मुलीच्या पोटात नागी पद्मी नाही, तिचा पण आहे, एका रात्रीला कोण पलंगाला येईल त्याला मी करून घेणार. किती जण गेले राजातलं राजे राजकुमार, पण झोपलं तर ढवंश केला नागी पद्मिनीनं. झोपायचं नाही, जागायचं. राजाचा पोशाख घाला दिला, सफेद घोडा बसाय दिला. जा जा जाग जा, झोपायचं नाही. गेला सदाशिव, हात लावला आणि बाजूला झाला. नागिन पद्मिन बाहेर आली. तुकडं केलं सदाशिवनं नागिन पद्मिनीच आणि राजाच्या राजकुमारिका मुली बरोबर या सदाशिवचं लगीन झालं. बायानो, सदाशिवचं लगीन झाले, राजाचं या राज झाला आणि 12 वर्ष भिकार येऊन फिरलेला आज राजाच्या गादीवर बसला. माणसाचं नसीब कधी बदल सांगता येत नाही. ही यल्लामा जर भक्ताला पावली बायानू तर गळ्यात सोनं काय, सोन्या चांदीची ताट बी भक्तानु जेवाय देते ती बरं का, पर तेवढी मनापासून भक्ती करायला लागते. या वरच्या वरच्या भक्तीने यल्लामा पावत नाही. फार जागृत देवी आहे ती. ती भोळ्या भक्तांना पावती, या नवसाला पावती, हाकेला धावती, ज्याला मुलं बाळा नाही त्याला मुलं बाळा देती. 3.5 शक्तिपीठात शक्तिपीठ आहे ती. काहीतरी नम.